Hello मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Meridian. मरिडियनचा मराठीत अर्थ मध्यान्हवृत्त, याम्योत्तर वृत्त, दक्षिणोत्तर वृत्त, रेखावृत्त, मध्यान्ह किंवा अत्युच्च स्थिती होत आहे. मरिडियनला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, All places on the same meridian have the same longitude. दुसरा वाक्य आहे, The meridian is an imaginary line drawn from pole to pole. तिसरा वाक्य आहे, He is now at the meridian of his intellectual power. चौथा वाक्य आहे, The prime meridian of longitude is in Greenwich, South London. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.